शिवराज महाविद्यालयाला क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर अवॉर्ड्स पटकावल्याबद्दल शहरातून जल्लोषी रॅली संपन्न. येथील शिवराज महाविद्यालयाने आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य व जिल्हा व तालुका पातळीवर उल्लेखनीय कामगिरीबद्दल शिवराज विद्यालयास क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर अवॉर्ड दोन हजार पंचवीसने शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे व प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदुम, जयवंत पाटील व महाविद्यालयातील यशस्वी खेळाडूंना मानाचा चषक व रोख पंधरा हजार रुपये देऊन सन्मानित केल्याबद्दल आज शहरातून वाजत गाजत जल्लोषी रॅली काढण्यात आली. आजच्या या रॅलीचा आढावा घेतला ते निकिता यांनी.